बघा, आज पार्ट 2मध्ये आपण झेंडू जी कटिंग लावली होती ना मी झेंडूची, त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवते. ही झेंडूची कटिंग आहे ना, बाकी कटिंगपेक्षा खूप लवकर मुळे यायला लागतात आणि ही फक्त आपल्या साध्या मातीमध्ये लावलेली आहे. म्हणजे ही माती जी मी झाडांसाठी तयार केलेली आहे, जास्वंदाचं झाडामध्ये साईड साईडला आपण लावू शकतो. असा स्पेशल कुंडे घेण्याची सुद्धा गरज पडत नाही. इतका रिझल्ट या झेंडूच्या कटिंगचा दाखवते मी तुम्हाला. आता इथं बघा, कोकोपीट एकदम सुकलेलं आहे, याच्यात पाण्याची कमतरता झाली तरी ही कटिंग फक्त ठेवली ना तरी ग्रो झालेली आहे. बघा, हा रिझल्ट मिळू शकतो. जर तुम्हाला अशी कटिंग लावायला जमत नसेल तर थोडंसं आपण कोकोपीट आणून त्याच्यामध्ये कटिंग नक्की एकदा लावून पहा, तुम्हाला 100% रिझल्ट हा मिळणारच. बघा, इथे कटिंग बघा तुम्ही, खूपच छान मुळे आल्या. रेतीमध्ये सुद्धा रिझल्ट मिळाला, मातीमध्ये सुद्धा रिझल्ट मिळाला आणि कोकोपीटमध्ये तर मिळणार होता हे मला माहीतच आहे, कारण मागच्या वर्षी मी भरपूर कटिंग ही कोकोपीटमध्ये लावली होती. पहिले मी काय केलं, कोकोपीट थोडंसं आणून ठेवलं होतं फक्त कटिंग लावायला आणि त्याच्यामुळे बघा आपली कटिंग खूप छान अशी ग्रो झालेली आहे पूर्ण. आणि काही काही मी तुम्हाला पूर्ण असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी कटिंगला थोडं जास्त वेळ लागते, फक्त कटिंग लावताना बरोबर लावायची, ते हलवू नाही द्यायची. आणि आता या टाईम जर बरोबर असलं ना कटिंग लागते, या टाईम झेंडूची कटिंग लावायला एकदम उत्तम उत्तम आहे. हा रिझल्ट बघून मी तुम्हाला सांगते. बघा, हा रिझल्ट किती मिळाला. कटिंग हे काढतानासुद्धा बाहेर येत नव्हती, इतके हिला मुळे आणि तयार झालेलं आहे. पण मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आज काढलेलं आहे सर्व, कारण मला आहे ना ही कटिंग आताच लावायची नाही आहे, कारण आता कुंड्याची कमी खूप झालेली आहे. हळूहळू कुंड्या मी वाढवेल आणि त्याच्यामुळे तेव्हाच ही कटिंग आता लावेल, कारण कुंड्या कितीही असल्या तरी याचा रिझल्ट बघू शकता, ह्या मुळ्या बघू शकता आणि किती सोपं असते. फक्त योग्य जो वेळ राहते ना आपला, त्या वेळेला कटिंग लावली ना तर रिझल्ट हा 100% मिळत असते. आणि आता मी लावून बघितली, कारण हा काळ खूप चांगला आहे, आपल्याला पाणी द्यायचं काम पडत नाही जास्त झाडांना. आणि जे कटिंग लावण्यासाठी आपल्याला योग्य हे पाहिजे असते ना, ते आपोआपच तयार होते, त्याच्यामुळं काही जास्त काळजी घेण्याची गरजच नाही या वेळेला. म्हणून तुमच्याकडे जर एखादं झेंडूचं झाड असेल त्याच्यापासून तुम्ही अनेक असे झाडं तयार करू शकता. आणि पार्ट 1 मी टाकलेला आहे आणि पार्ट 2मध्ये कटिंग कशी लागली हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, कारण पहिला व्हिडिओ खूप मोठा झाला असता एकत्र केला असता तर. आणि खूप कमी दिवसात ही कटिंग म्हणजे आता जुलैमध्येच लावली आणि जुलैमध्येच तुम्हाला याचा रिझल्ट दाखवायला मिळाला. आणि आता याच्या पुढे असेच मी वेगवेगळे कटिंग कशा लागेल ते तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि फक्त एक तुम्हाला सांगायचं आहे, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कसे वाटलं आजचा व्हिडिओ ते पण नक्की सांगा.